नमस्कार, शासनमान्य न्यूज लाईव्ह मध्ये मी संजय निळेकर. आज आपण आलो आहोत पोखरभोसी येथे गंगाधर माधवराव भुजबळ यांचे गट क्रमांक 13 या शेतामध्ये. आणि सकाळी आपण पाहिलंच आहोत की निळा नगरीत प्रकाश पाटील मोरे यांच्या शेतामध्ये बिबट्या त्याचा बछडा वावरताना दिसलेला आहे. त्याच अनुषंगाने आपण इथे आता पोखरभोसी इथे आले असता हलगटचा पडता पाडलेला आहे इथे.
तुम्हाला कॉल केलाय.
आणि वन विभागाची कारवाई अत्यंत संयमाने, संतगतीने आणि मला तर असं वाटते की एखाद्या मनुष्याचा प्राण गेल्याशिवाय, माणसाचा बळी गेल्याशिवाय वन विभाग जागा होणार नाही असं वाटते. आज इथे सीड्स आहे, कापूस आहे, शेतीचे अनेक कामं राहिलेली आहेत. आज इथल्या पोखरभोसी, निळा आणि मलकापूर शेतामधले शेतमजूर, शेतकरी भयभीत झालेले आहेत आणि वन विभाग हे कोणतंच कारवाई करतात दिसले नाही. आज आम्ही गावात गेलो असता सगळे भयभीत दिसले. मला एवढंच सांगायचं आहे वन परिक्षेत्र अधिकारी साहेब आणि साहेब साहेब, वनरक्षक आणि वनपाल यांना की आता माणसाचा बळी गेल्यानंतर कारवाई करणार आहात का? आज वडीपुरी परिसरामध्ये, कलंबर परिसरामध्ये सोशल मीडियावर जे व्यवहार झालेले आहेत त्यांना तुम्ही अफवा आहे असं म्हणतात. तर आज सकाळपासून आज मलकापूर, निळा, पोखरभोसी येथे बिबट्या खुलेआम वावरताना दिसत आहे. त्याचं तात्काळ आणि बंदोबस्त करावा असं इथल्या परिसरात जनतेची मागणी आहे.